काय नाव तुमचं माझं अमोल कुठे राहणार आहे अमरावतीचा अमरावतीचा ठीक आहे कोणाकोणाच्या माझी तपासते बरोबर आहे माझ्या आधी कोणाची तपासली पहिलाच दौरा तुमचा कोण हो माझा पहिला आहे पण माझ्या आधी कोणत्या राजकीय नेत्याची तपासले नाही साहेब चार महिन्यासाठी मला चार महिन्यात एकाची नाही तपासली मीच पहिला डिराट सापडलो नाही तुमची बॅग नाही माझी तपास तुम्ही मी तपासायला आणवत नाही तुम्हाला पण माझी एक बॅग तपासताना तुम्ही आतापर्यंत मिंद्याची तपासली का देवेंद्र फडणवीसची तपासली का अजित पवार मोदींची तपासली का अमित शहाची तपासली नाही अद्याप आले नाहीत नाही आले तर मला तपासलीचा व्हिडिओ पाठवायचा हो नक्की ठीक आहे हा हां तुमच्या सगळ्यांचं मी एक करतोय मोदींची बॅग तपासतानाचा मला तुमचा व्हिडिओ आला पाहिजे हो हा तिकडे तुम्ही शेपूट नाही घालायची हा मी हा व्हिडिओ मी रिलीज करतोय ठीक आहे तपासा बॅग माझी बाग रिकवर माझा युरिन पॉट पण तपासा जरा बाजूला ए बीच पे मत आहो जरा बाजूला साहेब उघडाला उघडाला काय काय उघडायचं ते उघडा नंतर मी उघडतो तुम्हाला आता उद्या नागपूरला दिसणार का तुम्ही नागपूरला येतात ते माझी बघा ते कुठल्या नोकरी कुठल्या शासकीय नोकरी त्यात बघून घ्या हा ते पण उघडा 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 पाहिजे असेल तर घ्या तुम्हाला पण ताण लागली असेल पण तुम्ही पण माणसाह फ्युएलची टाकी वगैरे काय धन्यवाद ठीक आहे सर मला मोदी आणि अमित शाहचं बॅग तपासण्याचा व्हिडिओ पाहिजे एकतरी हो साहेब नक्की तुझा काय रे कॅमेरा दादा तुझं नाव काय नाव काय सांग ना माझं नाव उद्धव ठाकरे तुझं नाव काय विजय हा विजय विजय पटले कुठे राहता एमपी गुजरातची नाही हा चला <laughs> म्हणजे महाराष्ट्रात तपासायला पण बाहेरच्या राज्यातली माणसं आहेत धन्यवाद <laughs> मी उतरल्यानंतर म्हणून मी का बोलतोय कारण मी माणसांना त्या दोष देत नाही मी यंत्रणेला दोष देतोय आणि सगळी चॅनल्स आहेत त्यांना मी सांगतोय की हे जे मी बोलतोय ते दाखवा मी हेलिकॉप्टरने आलो आल्यावरती आठ दहा जण माझ्या स्वागतासाठी उभे होते म्हटलं काय करायचंय नाही बॅग तपासायचे म्हटलं तपासा त्यांचा व्हिडिओ काढलंय मग त्या अधिकाऱ्याला विचारलं एक लक्षात घ्या कुठेही तुम्हाला चौकशीसाठी किंवा तपासणीसाठी अडवलं तर जे आहेत त्यांचं सुद्धा ओळखपत्र तपासा त्यांना कुठे नोकरीला आहे त्या नोकरीचं अपॉइंटमेंट लेटर तपासा आणि जसे तुमचे खिसे तपासतात त्यांचे त्यांचेही सुद्धा खिसे तुम्ही तपासा आणि हा अधिकार आहे आपला हा अधिकार आहे मतदात्याचा तो मूलभूत अधिकार आहे लोकशाहीचा तो कोणालाही तुम्हाला अडवता येणार नाही तुम्ही सुद्धा त्याचं सगळं तपासा हा अधिकार आहे तुम्हाला नाक्या नाक्यावरती जेवढ्या वेळा अडवतील आणि जेवढ्याना अडवतील त्यांनी सगळ्यांनी तपास अधिकाऱ्यांचे खिस्यापासून ओळखपत्रपर्यंत सगळं तपासा आणि यंत्रणेला मी सांगितोय की मी काय रागवलेलं नाही अजिबात तुम्ही तुमचं कर्तव्य करता मी माझं कर्तव्य करतोय मग मी त्याला विचारलं जशी माझी बॅग तू तपासलीस मोदी बॅग तपासलीस का रे तपासायला हवी की नको त्या दाढीवाल्या मिंद्याची तपासायला हवी की नको गुलाबी जॅकेटाची तपासायला हवी की नको दुसरा तुमचा कोण टरबूज त्याची बॅग तपासायला हवी की नको कारण पंतप्रधान येतात सगळं मला मी बघितलेलं नाही पण वायुदलाचं विमान वापरत असतील तर तो गुन्हा आहे पंतप्रधान आल्यानंतर रस्ते बंद होतात दुकानांना सांगतात बंद करा ट्राफिक अडवला जातो आणि मग हे सुसाट वेगाने जातात पण पंतप्रधान असो अमित शाह असो मिंधे असो नाही देवेंद्र असो अजित पवार असो यांच्या बॅगा जर का निवडणूक अधिकारी तपासणार नसतील तर महाविकास आघाडीचे कार्यकर्ते तपासतील आणि तिथे मात्र पोलिसांनी मध्ये यायचं नाही निवडणूक आयोगाने मध्ये यायचं नाही आमच्या बॅगा तपासण्याचा अधिकार जसा तुम्हाला आहे तसा प्रचाराला जो कोणी येईल त्याची बॅग तपासण्याचा अधिकार हा मतदाराला आहेच आणि तो आम्ही बजावल्याशिवाय राहणार नाही सगळ्यांच्या बॅगा तपासा कारण लोकसभा निवडणुकीत हेलिकॉप्टर मधून बिंद्यांच्या बॅगाच्या बॅगा चालल्या होत्या कपड्याच्या बॅगा होत्या एवढे कपडे एका वेळेला घालता तुम्ही एक तर उन्हाळा होता पण एवढे एवढ्या बॅगा तुम्ही उतरवताय या सगळ्या बॅगा जर यंत्रणा तपासणार नसेल तर माझे शिवसैनिकच नव्हे तर महाविकास आघाडीचे कार्यकर्ते तपासतील होऊन जाऊ द्या वातावरणात निवडणुका घेऊया तुम्ही आमचा तपासा आम्ही तुमचा तपासतो येऊ द्या उघडपण सगळंच उघडा काही हरकत नाही आम्हाला पण हा जो काय नालायकपणा चाललाय याला मी काय लोकशाही मानायला तयार नाही ही लोकशाही असू शकत नाही